आष्टीची लेक महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात. श्रावणी दळवी करते दमदार बॅटिंग. मुलींनी क्रिकेट खेळू नये, त्यात करिअर होत नाही, तर मुलींनी फक्त अभ्यासच करावा असे वर्गात सरांनी सांगितलं होतं. परंतु त्याच वेळेस मी क्रिकेटमध्येच करिअर करायचं असं निश्चित केलं होतं. आज करून दाखवलं. तू क्रिकेट खेळू नकोस असं म्हणणारे माझी महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड होताच सर्वप्रथम सत्कार करण्यासाठी हार तुरे घेऊन उभे होते. मला देशासाठी क्रिकेट खेळायचं आहे, मुलींनी अभ्यासाबरोबरच खेळामध्येही आपलं नाव लौकिक करावं असं प्रतिपादन नुकतीच महाराष्ट्र क्रिकेट संघात 19 वर्षाखालील मुली निवड झालेल्या श्रावणी आजीनाथ दळवी हिनं केलंय. आज मराठीशी बोलताना सांगितलं आहे. ही आहे बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील श्रावणी दळवी. हिची रविवारी 16 हिंगणघाट वर्धा येथे 19 वर्षाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघाची मुली निवड चाचणी घेण्यात आली. यात श्रावणी दळवी हिची महाराष्ट्र क्रिकेट संघ निवड झाली आहे. श्रावणी आष्टी तालुक्यातील कडा येथील PM Munot कनिष्ठ महाविद्यालयात 12वीत शिक्षण घेत आहे. वडील आजीनाथ दळवी हे कुंभेफळ तालुका आष्टी येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. दळवी यांना श्रावणी, श्रेया अशा दोन मुली आहेत. लहानपणापासूनच अभ्यासाबरोबरच क्रिकेटची आवड होती. इयत्ता 5वी वर्गात शिक्षण घेत असताना टेनिस बॉलवर विविध स्पर्धा गाजवल्या, तर 7वीला असताना लेदर बॉलवर क्रिकेट स्पर्धा गाजवल्या. दत्ता चव्हाण क्रिकेट क्लब पाली, जिल्हा रायगड या क्लबकडून तालुका, जिल्हा, विभागस्तरीय स्पर्धा गाजवल्या. आजपर्यंत जवळपास 12 मॅन ऑफ the match, उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट कॅच असे पारितोषिक जिंकलेले आहेत. लहानपणी पहिल्यांदा क्रिकेट वडिलांसोबत खेळले. क्रिकेटमधील माझे मार्गदर्शक आणि गुरु माझे वडीलच असल्याचं श्रावणी सांगते. भविष्यात मला देशाकडून क्रिकेट खेळायचं आहे. भारताची क्रिकेट खेळाडू मिताली राज यांना क्रिकेट खेळताना पाहून क्रिकेटचे जास्त आवड मनात निर्माण झाली. आज मुलींनी कोणत्याही क्षेत्रात मागे न राहता शिक्षण घेत असताना अभ्यासाबरोबरच खेळालाही महत्त्व दिलं पाहिजे, कारण खेळामध्येही मुलींना करिअर करता येतं. याबाबत तिच्याशी बातचीत केली आज मराठीचे मुख्य संपादक अविशांत कुमकर यांनी. पाहुयात.
हिंगणघाट येथे झालेल्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये आष्टी तालुक्यातल्या श्रावणी दळवी या मुलीची महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड झाली. आपल्यासोबत आहे. तसं पाहिलं तर आष्टी तालुका हा खेळाडूंचा माहेरघर असलेला खेळाडू तालुका आहे. अनेक राज्य राष्ट्रीय खेळाडू या तालुक्याने महाराष्ट्राला दिलेले आहेत आणि आपल्यासोबत आता पहिली महिला क्रिकेटर आहे महाराष्ट्राच्या संघामध्ये, तिची निवड झाली. कशा पद्धतीने तू सराव केला होता? काय नाव आहे तुझं? कुठून खेळली होती? काय सांगशील?
मी खरं तर स्टार्टिंग रायगडपासून केली होती. मध्ये आले, पप्पा टीचर आहेत, ते ट्रान्सफर झाले, कड्यामध्ये आले, इथे कंटिन्यू केलं. मग इथे आपल्या कड्यामध्ये काही सोयीसुविधा नव्हत्या, टर्फ विकेट नव्हती, पाहिजे तसं नाही का रिस्पॉन्स नव्हता. म्हणजे कोचिंग वगैरे चांगलं होते, कोच वगैरे माझे प्रवीण सर ते खूप करून घेत होते, पण काही कारणास्तव मला अंबाजोगाईला जावं लागलं.
मुलींना कुठं पाठवत नाहीत आणि त्यामध्ये तू क्रिकेट खेळते. कशा पद्धतीने आई वडिलांनी सपोर्ट केला? कसा सराव कसा केला? सुरुवात कशी झाली?
खरं सांगायचं तर ना, एका मुलाप्रमाणे म्हणजे मला वागणूक दिली. असं कधी बोललं नाही की तू मुलगी आहे, तू खेळू नकोस. आणि वडिलांना आवडायचा क्रिकेट, त्यामुळे ते माझी आधी पॅशन बनलं आणि मी त्यामध्ये एवढी उतरले डीप की आता ते माझं करिअर बनलंय क्रिकेट.
पहिल्यांदा कुठं खेळली होती? क्रिकेटची आवड कशामुळे निर्माण झाली?
पहिल्यांदा पप्पा रायगडमध्ये पालीमध्ये आम्ही तिथे होतो. मग तिथे पप्पा त्यांच्या टीचर्स, आता त्यांची टीम असायची, त्या टीममध्ये खेळायला जायचे. मी पण मागं लागून जायचे की पप्पा मला यायचंय. तिथे गेल्यावर मग मी आपले किपरच्या मागे थांबायचे, छोटी होते त्यामुळे बॉल लागायची भीती होती. मग तेव्हा मला म्हणजे समजलं की हे काय असतं, हे कसं खेळायचं, हे ते. तेव्हा मला त्याची आवड निर्माण झाली.
पहिला मॅच कुठं खेळली होती आणि कसा कोणता मॅच जिंकली तू? त्याच्यामुळं किंवा आपण खेळलं पाहिजे, आपल्याला जमतंय असं कधी वाटलं?
पहिली मॅच रायगडला होती. सतीश देशमुख आमचे म्हणजे माझे कोच होते, त्यांनी पहिली टुर्नामेंट ठेवली होती, तर त्यामध्ये मी खेळले होते फर्स्ट मॅच माझी.
कधी तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय किती आजपर्यंत किती स्पर्धेमध्ये सहभाग घेतला?
आजपर्यंत तर लीग खूप खेळले मी, म्हणजे जिल्हा, विद्यापीठ, परत हे महाराष्ट्र, ह्याच्या आधी खूप लीग खेळले वुमन्सचे.
महाराष्ट्राच्या संघात पहिल्यांदाच निवड झाली, काय वाटतं?
पहिल्यांदा निवड झाली आहे, म्हणजे चांगलं पण वाटतंय आणि आता टेन्शन पण तेवढंच आलंय, कारण अजून प्रॅक्टिस करायची आहे, जबाबदारी अजून तेवढी वाढली आहे.
म्हणजे तू काय बॉलिंग करते, बॅटिंग का कशा पद्धतीने ह्या खेळामध्ये काय काय कॅरेक्टरमध्ये आहे?
मी बॉलिंग ऑलराऊंडर आहे. ऑफस्पिन टाकते आणि राईटी बॅटिंग करते, मिडल ऑर्डर.
भविष्यामध्ये आता काय करण्याचा विचार?
भविष्यामध्ये विचार हाच की मला इंडियाकडून जास्त टाइम खेळायचा आहे. फक्त मला इंडियाचा शिक्का माझ्या छातीवर पाहिजे.
तसं पाहिलं तर आष्टी तालुका हा खेळाडूंचा माहेरघरच म्हटलं जातं मराठवाड्यामध्ये. अनेक राज्य, राष्ट्रीय वेगवेगळ्या खेळात या तालुक्यातल्या खेळाडूंनी नाव कमवलं आहे आणि नुकताच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये अविनाश साबळेने भारताला सुवर्ण वेगवेगळे पदकं मिळवून दिलेत ऑलिम्पिकमध्ये आता आणि आता तो क्रिकेटमध्ये महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड झाली. काय वाटतं आष्टी तालुक्याविषयी आणि सगळं एकंदरीत काय सांगतो?
आनंदही तेवढाच होतो की आपल्या मराठवाड्यातली मुलगी खेळते आणि म्हणजे ज्या मुली हा व्हिडिओ बघतील, जे मुलं बघतील, त्यांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही जे करताय, स्टडी असो किंवा स्पोर्ट्स असो, जे करायचं आहे ना ते मन लावून करा. आणि स्पेशल माझ्या म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या बहिणी आहेत, त्यांना हे सांगू इच्छिते की तुम्ही असं housewife as a housewife असं राहू नका, काहीतरी करतच राहा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा, एवढं सांगू इच्छिते.
आतापर्यंत तू या महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड झाली, त्याचं श्रेय कोणाला देशील?
मी याचं श्रेय सर्वप्रथम माझे वडील आजीनाथ दळवी ह्यांना देईल आणि माझे कोच देशमुख सर, प्रवीण चाटे सर आणि अंबाजोगाई आता मी जिथे प्रॅक्टिस करते मोहित परमार सर, त्यांनी देखील मला खूप सपोर्ट केला. एका म्हणजे स्वतःच्या मुलीसारखा, जे पाहिजे ते दिलं, ओरडले मारले पण ते होते, त्यामुळे आज मी इथे.
तुझं कोण आवडतं क्रिकेटर कोण आहे आता? महिलांमध्ये पण अनेक खेळाडू महिला आहेत आणि आपल्या पुरुषांमध्ये पण अनेक खेळाडू आहेत. कोण आवडतं क्रिकेटर?
लेडीजमध्ये तर मला मिताली राज आणि जेंट्समध्ये सचिन तेंडुलकर.
काय सांगशील या मुलाखतीच्या शेवटी? अनेक तुझ्यासारख्या अशा मुली खेळामध्ये आहेत, परंतु आई वडिलांचा सपोर्ट नसतो, घरची परिस्थिती नसती. अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे? कारण की खेळांमध्ये आजकाल मैदानावरचे ग्राउंडवर खेळाडू कमी दिसत आहेत आणि जास्त क्लासेस याच्यामुळे टेन्शनमध्ये आहेत सगळे खेळाडू तरुण. काय सांगशील?
मी हे सांगू इच्छिते की क्लासेस, स्टडी हे नंतर करायचंच आहे. तुमचं आत्ता हे बालवय आहे ना, ते तुम्ही एन्जॉय करा. खेळाचं वय आहे हे, ॲज अ करिअर नाही, पण तुम्ही तुमचा वेळ आहे ना तुमच्यासाठी द्या. क्लासेस हे ते आपल्याला अजून खूप लाईफ आहे, म्हणजे हे करा, स्टडी करा, हे करा, पण होईल तेवढं स्वतःला टाइम द्या आणि स्वतःचं भविष्य कसं उज्ज्वल करता येईल ना ह्याच्यावर आत्ता भर द्या. नंतरचे जे दिवस आहेत ते आपल्याला एन्जॉय करायचे.
मराठवाड्यामधल्या अजून तुझ्या बरोबर कोण आहे का महाराष्ट्राच्या संघात तुझ्यासोबत?
म्हणजे आपल्या मराठवाड्यामधून असं कोणी नाही.
आपण पाहिलं की ही होती श्रावणी दळवी. एक कमी वयामध्ये तिने अतिशय सराव कष्टाने केला आणि मराठवाड्यातील एकमेव महिला ही महाराष्ट्राच्या संघामध्ये आता निवड झाली.
आपल्या मुलीची निवड महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात झाली याचा अभिमान श्रावणी दळवी यांच्या आई वडिलांना वाटत आहे. त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत पाहूयात.
आपल्यासोबत राष्ट्रीय खेळाडू श्रावणी दळवीचे वडील, आई आहे. त्यांना विचारू की तुमच्या मुलीची महाराष्ट्राच्या संघात निवड झाली, काय वाटतं, काय सांगा?
आनंदच आहेच, खूप आनंद वाटतोय. बरेच दिवसाचं स्वप्न होतं की कमीत कमी महाराष्ट्रात सुरुवात व्हावी.
तर त्यांनाच घे.
एक सुरुवात झालेली आहे, त्याबद्दल खूप आम्ही आनंदी आहोत सध्या तरी.
पण कसा तिला सपोर्ट केला तुम्ही? कारण की मुलींना खेळायला पाठवत नाहीत वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये, प्रमाण कमी आहे, पाठवतात परंतु सपोर्ट एवढा करत नाही. तुम्ही कशा पद्धतीने सपोर्ट केला, काय सांगा?
मला म्हणजे मुलगी आहे ना याचा जास्त आनंद होता, कारण की माझ्या एक पहिल्यापासून एक डोक्यात होतं की मीला म्हणजे स्पोर्टमध्येच करिअर करणार. मला क्रिकेटची पहिल्यापासून आवड असल्यामुळे मी काय ठरवलं होतं की हिचं करिअर मी क्रिकेटमध्ये करणार. आणि ती खूप छोटी होती ना, ज्यावेळेस ती 3-4 वर्षाची असतानाच म्हणजे ती क्रिकेट ह्या पॅशनमध्ये ती उतरल्यासारखं वाटत होती मला.
काय वाटतं तुम्हाला आता भविष्यात तिचं करिअर कशा पद्धतीने घडवण्याचा विचार आहे, काय सांगाल?
नाही, किती जरी त्रास झाला तरी काही करून इंटरनॅशनल खेळण्याचे स्वप्न पाहतोय मी आणि त्याला खेळवण्यासाठी मी काही पण करणार.
म्हणजे आष्टी सारख्या ग्रामीण दुष्काळी भागातला एक महिला खेळाडू जर भारताच्या संघात खेळत असेल तर काय वाटेल? काय वाटेल?
मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त आष्टी तालुक्याला आणि मराठवाड्याला जास्त आनंद होईल, कारण की आपल्यासारख्या ग्रामीण भागातून जर एखादी मुलगी वरती गेली तर त्याचा आदर्श सर्व मुली घेतील बाकीच्या स्पोर्टमध्ये.
तुमच्यासारखे असे अनेक आई वडील आहेत, ते सपोर्ट करत नाहीत, त्यांच्यासाठी काय आव्हान कराल या तुमच्या माध्यमातून?
मी सर्व आईवडिलांना सांगू इच्छितो की मुलांची जी आवड असेल ती आवड पारखून मुलांना त्यात निवडा. मुलगी आणि मुलगा हा भेदभाव न करता मुलीला जे आवडतं त्या क्षेत्रामध्ये त्या मुलीला संपूर्ण जोखून देऊ द्या.
श्रावणीचे आई आहे आपल्यासोबत, त्यांना विचारू कशा पद्धतीने तिला सपोर्ट केला, कसं खेळायला जायची, आता महाराष्ट्राच्या संघात निवड झाली तुमच्या मुलीची, काय वाटतं, काय भावना आहेत?
आनंद तर खूप वाटतो तिच्याबद्दल, तिचं नाव ऐकलं आणि आज एवढे तिचे सत्कार करण्यात आले. खूप मोठ्या मोठ्या लोकांशी ओळख झाली. अजिबात कुठली कुठली व्यक्ती कोण आहे हे सुद्धा मला माहित नव्हतं, पण आज तिने नाव खूप मोठं केले आणि तिने फक्त आई वडिलांच्या नावासाठी नाही तर तिने देशाच्या नावासाठी खेळावं एवढंच मला वाटतं.
तुमच्यासारख्या अशा अनेक मुलींच्या आई येतात, पण आपली मुलगी घरातच राहिली पाहिजे, आपली मुलगी बाहेर गेली नाही पाहिजे, आपली मुलगी खेळायला नाही गेली पाहिजे, अशा प्रत्येक आई वडिलाच्या अपेक्षा इच्छा असतात. क्लास, शाळा यातच सगळ्या मुली आणि चूल आणि मूल यातच महिला गुंतलेल्या असतात, पण तुम्ही कशा पद्धतीने सपोर्ट करताय, काय सांगाल?
सपोर्ट तर नक्कीच करावा मुलींना, कारण आता पहिल्यासारखं चूल आणि मूल हे तर राहिलेलंच नाहीये म्हणा. पण जर आज तुम्ही मुलींना बाहेर नाही पाठवलं तर त्यांना कोणाशी कसं बोलणं, उठणं, बसणं हे ज्यावेळेस मुली बाहेर राहतात ना त्यावेळेस त्यांना कळतं की हा आपण आई वडिलांपासून लांब आहेत, आपण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे आणि त्याशिवाय त्या धीट पण बनत नाहीत सर.
हे होते श्रावणीचे आई वडील आणि एकंदरीत आपण तिची सर्व मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेतलं की ग्रामीण भागातल्या मुली सुद्धा कमी नाहीत. या आष्टीसारख्या दुष्काळी भागातल्या एका मुलीने दाखवून दिले, महाराष्ट्राच्या संघामध्ये तिची निवड झाली, भविष्यामध्ये भारतीय संघामध्ये खेळण्याची तिची इच्छा आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
बीड जिल्ह्याच्या आष्टीसारख्या दुष्काळी भागातील मुलींची महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात निवड होणं म्हणजे मोठी कौतुकास्पद बाब आहे. याबाबत आष्टी येथील खेळाडूंना काय वाटतं, याबाबत खेळाडूंशी साधलेला हा संवाद पाहूयात.
आष्टीच्या मैदाना पाठीमागं तुम्ही माझ्या बघू शकता की या मैदानावर दररोज खेळाडू सराव करण्यासाठी येत असतात आणि आता आष्टी प्रीमियर लीग APL cricket स्पर्धा लवकरच सुरू होणार आहे आष्टी शहरामध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये आष्टीसारख्या ग्रामीण भागातले खेळाडू महाराष्ट्राच्या संघात निवड झाली, काय वाटतं तुम्हाला एक आष्टीकर म्हणून, काय सांगाल?
मला खरं तर मला खूपच आनंद होतोय की माझे मित्र किंवा गावातलेच एक हे असताना त्यांची मुलगी महाराष्ट्राच्या संघामध्ये तिची निवड झाली, याच्यासाठी प्रथमतः मी तिला शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारचं मुलींना आपण करिअर करण्यासाठी किंवा कोणत्या गोष्टीमध्ये पुढे जाण्यासाठी जर आपण सपोर्ट केला, सध्याच्या काळामध्ये आपल्या राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा प्रत्येक पदावर आपली महिला आहे आणि महिलांना जर आपण संधी दिली आणि मुलींना जर खरंच पुढे जाण्यासाठी संधी दिली तर त्या काय करू शकतात किंवा त्यांच्यामध्ये पोटेन्शियल आपण एनर्जी खूप असते, परंतु आपण त्याला संधी दिली पाहिजे. तशा प्रकारचे माझे मित्र दळवी सर यांनी त्या ठिकाणी तिला तिचं जो आवड आहे किंवा तिच्यामधील एनर्जीज हे करून तिला पुढे जाण्यास त्यांनी खूप सपोर्ट केला. खरं तर आपल्याकडे खेड्यामध्ये आता मुलींना खेळण्यासाठी किंवा कॉलेजसाठी वातावरण नसल्यामुळं पाठवत नाहीत, परंतु प्रत्येकाने मुलींना पुढे पाठवलं पाहिजे. अशा प्रकारे तिला सगळ्यांना सांगतो आणि श्रावणीसाठी एक सगळ्यात मोठं तिला शुभेच्छा देतो की तिने आपल्या आष्टी तालुक्याचं, देशाचं, तिने तिची जी इच्छा आहे की माझ्या जर्सीवर देशाचं नाव असावं, तिने खरंच देशाचं नाव तिच्या जर्सीवर आणावं अशी तिला मी शुभेच्छा देतो.
अजूनही आपल्यासोबत ज्येष्ठ खेळाडू बाळासाहेब घोडके आहेत, त्यांना विचारू. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही क्रिकेट खेळताय, परंतु मुलगी महाराष्ट्राच्या संघात जाणं ही दुर्मिळ गोष्ट आहे आणि आष्टीसारख्या या खेळाडूची आता महाराष्ट्र संघात निवड झाली, काय वाटतं?
अतिशय आनंद होतोय की आपल्या आष्टी तालुक्यातली एक मुलगी महाराष्ट्राच्या क्रिकेट संघामध्ये तिची निवड झाली. आणि कारण काय आहे, आपल्या ग्रामीण भागामध्ये मुलींना फक्त शाळा कॉलेजच्या व्यतिरिक्त कुठं बाहेर पाठवत नाहीत, पण त्यांच्या खरंच त्या म्हणजे दळवी सर आहेत, त्यांचं विशेष अभिनंदन की त्यांनी तिच्या मुलींचं ती जी आवड आहे ती आवड लक्षात घेऊन तिला संधी दिली, तिचं पाठबळ दिलं, त्यामुळे त्या संधीचं ती सोनं करू शकली. आणि माझ्या शुभेच्छा आहे तिला की तिने नक्कीच की आत्ता ती महाराष्ट्र संघात निवड झाली, पुढील काही दिवसात ती आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करावं आणि आपल्या आष्टी तालुक्याचं नाव जगामध्ये उज्ज्वल करावं, यासाठी मी त्याला पुढील म्हणजे आयुष्यासाठी खेळासाठी शुभेच्छा देतो.
दळवी सरासोबत सोबत खरं तर दळवी सर नोकरी करतात, त्यांच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं मॅडमचं कौतुक करणं गरजेचं आहे, कारण की खरं तर त्यांनी तिला सांभाळलंय.
मॅडम विसरून गेले.
दळवी सर रोज ड्युटी करणं, स्वतःचा दिवस घालणं, परंतु दिवसभर ती काय करते, तिला कुठं जायचंय, कोणत्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची, या सगळ्या गोष्टी पाहणं किंवा त्याचं खाण्याच्या गोष्टी असतील सगळ्या मॅडमनी पाहिल्यात. खरं तर कौतुक मॅडमचं करायला पाहिजे. मी त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
युवती आष्टीकरांच्या अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत की श्रावणी दळवींनी भारताच्या संघामध्ये प्रतिनिधित्व करावं अशा शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी माही मोहित परमार, शुमा क्रिकेट अकॅडमीमध्ये मी क्रिकेट कोच आहे. ही अकॅडमी अंबेजोगाईत आहे. श्रावणी दळवी ही आमच्या इथे प्रॅक्टिस करते. श्रावणी दळवी एक ऑफ स्पिनर आहे. तर तिचं स्कूल नॅशनल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे.
श्रावणी ही कडा येथील असून अंबेजोगाई इथे सराव करत आहे.
शुमा क्रिकेट अकॅडमी मुलींना मोफत क्रिकेट प्रशिक्षण देते. श्रावणीला पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
तसं पाहिलं तर आष्टी तालुका हा खेळाडूंचा माहेरघर म्हणून बोललं जात आहे. हे आष्टी तालुक्यानं अनेक राज्य राष्ट्रीय खेळाडू दिलेत. आताही महाराष्ट्राच्या संघात निवड झालेल्या श्रावणी दळवीनं आष्टीची मान उंचावली आहे. याचं कौतुक आष्टीकरांनाही नक्कीच वाटत आहे. ब्युरो रिपोर्ट, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.
तिची सर्व मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेतलं की ग्रामीण भागातल्या मुलीसुद्धा कमी नाहीत. हे आष्टीसारख्या दुष्काळी भागातल्या एका मुलीने दाखवून दिले. महाराष्ट्राच्या संघामध्ये तिची निवड झाली. भविष्यामध्ये भारतीय संघामध्ये खेळण्याची तिची इच्छा आहे. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.